नमस्कार मंडळी, welcome to my channel Chhaya's Art and Craft Gallery. आजच्या rukhwatspecial व्हिडिओमध्ये आपण सुपारीचे भटजी आणि नवरा नवरी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 18 बाय 18 सेंटीमीटरचा कार्डबोर्ड घेतला आहे. यज्ञकुंड बनवण्यासाठी 4 बाय 4चे 2 कार्डबोर्ड घेऊन ते चिटकवून घेतले. तसेच 3 बाय 3चे 2 कार्डबोर्ड घेऊन ते देखील चिटकवून घेतले. त्यांच्या कडा कॉटन टेपने कव्हर करून घेतल्या. 3 सेंटीमीटरचा तयार केलेला कार्डबोर्ड 4 सेंटीमीटरच्या कार्डबोर्डवर स्टिक करून घेतला व तो मोठ्या कार्डबोर्डवर मध्यभागी चिटकवून घेतला. त्यानंतर त्या कार्डबोर्डला आधी सफेद रंग मारून घेतला व नंतर पिवळा रंग मारला. यज्ञकुंडाला ब्राऊन रंग मारून त्यावर व्हाईट रंगाने रांगोळीची नक्षी काढून घेतली. कार्डबोर्डला साईडने गोल्डन लेस लावून घेतली. कार्डबोर्डपासून 6 छोटे पार्ट तयार करून घेतले. इथपर्यंतच्या व्हिडिओमध्ये लग्न मंडप कसा बनवायचा ते आपण पाहिलेत. आता यापुढे सुपारीपासून भटजी कसे बनवायचे तो व्हिडिओ आपण बघूयात. त्यासाठी मी मोठ्या सुपारीवर लहान सुपारी फेविक्विकने चिटकवून घेतली. सुपारींना स्किन कलर मारून घेतला आणि त्यावर फेस सुद्धा ड्रॉ करून घेतला. क्लेने त्यांचे हात तयार करून चिटकवून घेतले. त्यापैकी 2 सुपारींना नवरा आणि नवरीचा लुक दिला. कार्डबोर्डवर तयार केलेले 6 पार्ट ठेवून घेतले व त्यानंतर त्यावर सुपारीचे नवरा नवरी आणि भटजी चिटकवून घेतले. पेपर स्टिक तयार करून ते तयार केलेल्या लग्न मंडपाच्या मागच्या बाजूस स्टिक करून घेतले व त्याच्या डेकोरेशनसाठी जाळीदार कपडा व आर्टिफिशियल फुलांचा वापर केला आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने मी सुपारीचे भटजी आणि नवरा नवरी तयार केले आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.